अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तू जेव्हा हा संदेश ऐकत असशील तेव्हा तुझ्यासाठी ते आर्थिक चमत्कार घडणार आहेत, कारण तू माझ्याकडे ती प्रार्थना केली आहेस. मग आता ती स्वीकारण्यास तत्पर हो, कारण तुझ्या वेदना, दुःख, ताण, तणाव आणि संघर्ष संपवणारे दिवस येत आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची आतुरतेने वाट पाहिली आहे तो दिवस आज आहे. तुम्ही तुमच्या आर्थिक समस्यांसाठी जे काही प्रयत्न करत आहात ते सर्व काही आता सफलतेने परिपूर्ण केल्या जातील. तुम्ही त्या उंचीला गाठणार आहात जिथे तुम्हाला विपुलता, सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण प्राप्त होतील. तुमच्यासाठी ती भरभराट येत आहे. तुम्ही किती प्रयत्न करून ते सर्व काही सार्थकी केले आहे याचा अंदाजा मी लावू शकतो. तुम्ही किती संघर्ष पार करून इथपर्यंत पोहोचले आहात तेही मला माहीत आहे. तुमच्या वेदना, दुःख हरण करण्यासाठी आज तुमचा देव तुमच्यापुढे उपस्थित आहे. तुम्ही मनातील सर्व काही वेदना संपवणारे आशीर्वाद प्राप्त करत आहात. इच्छा करा की देव तुमच्या सर्व काही समस्यांचा अंत अगदी या क्षणाला करत आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे सध्या तुम्ही कठीण प्रसंगाचा सामना करत असाल, पण हे कायमचे राहणार नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील रस्ते काटेरी जाणवत असतील, पण अजूनही वेळ गेली नाही. त्या मार्गावर चालत राहा, कारण त्या काट्याचे खूप काही सुंदर फुलात रूपांतर मी करणार आहे. तुम्ही जसजसे पुढे जाल, आपले कर्तव्य कराल, तसतसे ते काटे नाहीसे होऊ लागतील आणि त्या जागी तुमच्यासाठी एक सुंदर मार्ग निर्माण केला जाईल. माझे मार्गदर्शन तुमच्यासाठी आहे आणि ते दिव्य स्वरूपाचे आहे. देवावर विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये स्वामी महान आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. तुमचा आत्ताचा प्रवास आशीर्वादाने भरलेला आहे आणि तुमचे चांगले दिवस येत आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास कायम ठेवा, कारण मी तुम्हाला कधीही एकटा राहू देणार नाही, हार मानू देणार नाही. तुमच्यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. तुम्ही ज्या क्षणाला हा संदेश ऐकत असाल तेव्हा तुमच्या प्रियजनांसाठी त्या भेटवस्तू मी पाठवत आहे, कारण तुम्ही माझ्याकडे ते नशिबाचे द्वार उघडण्यास सांगितले आहे. मग आता चिंता करणे सोडा, कारण देव तुमच्या नशिबाचे द्वार उघडत आहेत. आज तुमचा प्रवास आनंदाने भरलेला आहे आणि तुमचे चांगले दिवस सुरू झाले आहेत, यात शंका घेऊ नका. तुम्ही माझ्या प्रेमाने, माझ्या आनंदाने परिपूर्ण बाळ आहात. तुम्ही त्या ठिकाणी आहात जिथे मी तुम्हाला आनंदित ठेवू इच्छितो.
तुम्हाला काही क्षणाला असे वाटू शकते की तुम्ही एकटे आहात, पण त्या क्षणालाही तुम्ही एकटे नाही, कारण मी तुमची साथ देत आहे. ओळखा, कारण मी तुमच्या जवळपास आहे, तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमचे सौंदर्य, तुमची आशा, तुमची अपेक्षा मी वाढवत आहे. आपल्या इच्छाशक्तीवर विश्वास ठेवा आणि ती वाढवा, कारण तुम्ही जी काही इच्छा प्रगट कराल ती पूर्ण केल्या जाईल. तुम्हाला ते आनंद हवे आहेत, तुम्हाला त्या नात्यात रमायचे आहे, तुम्हाला त्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हेही हवे आहेत. मग तुम्हालाही तेच परत द्यावे लागेल. कधीही कुणाचा राग करू नका, द्वेष करू नका आणि स्वतःला एकटे मानू नका. देव तुला आठवण करून देऊ इच्छितो की तुझे सौंदर्य बाहेर नाही तर तुझ्या हृदयात आहे. तुझे हृदय जेवढे चांगले ठेवशील तेवढे तुझे सौंदर्य अधिक वाढू लागेल. तुझ्या अपेक्षा ठेव त्या देवापासून. तू जे कार्य करतोस त्यात यश प्राप्त करण्यासाठी देवाची प्रार्थना कर. तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्यापेक्षा अधिक आनंद प्राप्त करू इच्छिता तेव्हा मी तुम्हाला देतो, कारण इतरांपेक्षा तुम्ही समृद्ध जीवन आकर्षित करत आहात, आनंदी जीवन आकर्षित करत आहात. येणारे आशीर्वाद स्वीकार करा, तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील. कधीकधी स्वतःच्या कलांवर, गुणांवर विश्वास ठेवा, कारण तुम्हाला ते सर्व काही दिले जाईल ज्यामुळे तुम्ही अधिक पैसा प्राप्त करू शकाल. आणि नुसतंच पैसा नाही तर तुम्हाला तो धीरही दिला जाईल. काही लोक सुंदर दिसण्यासाठी खूप प्रयत्न करतात, खूप पैसा खर्च करतात, खूप काही अशा गोष्टी करतात ज्यामुळे ते सुंदर दिसावे, पण ते काही काळापुरते असते. पण ज्याचे मन शुद्ध आहे, पवित्र आहे, त्याचा आत्मा एकाग्र आहे आणि तो कुणाचेही वाईट चिंतत नाही, त्याचे मन सर्वात सुंदर आहे. तो अतिशय सुंदर आहे असे मानावे, कारण त्याच्या सौंदर्याची ती प्रतिमा एक वेगळीच असते. तो कित्येक लोकातही दिसून येतो, कारण त्याचे गुण त्याचप्रमाणे दिसून येतात. तुम्ही तुमच्या आशा अपेक्षा देवाकडून ठेवा, इतरांकडून नाही. इतर लोक तुम्हाला खूप काही फसव्या गोष्टी सांगतात आणि खूप काही फसवतात सुद्धा. तेव्हा अशा लोकांपासून दूर राहणे तितकेच चांगले आहे. तुमचे विरोधक काय करत आहे, तुमच्यासाठी किती खोल विचार करत आहे हे पाहू नका, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण आहात. तुम्ही पुढे जा, कारण तुमच्यासाठी भरपूर पैसा येत आहे, भरपूर आशीर्वाद येत आहे. तुम्ही जेव्हा विश्वासाने पुढे पाऊल टाकाल तेव्हा तुमच्यासाठी ते सर्व काही घडेल. तुम्ही काही काळातच तुमच्यासाठी तो निश्चिंतपणा प्राप्त कराल, कारण देव तुम्हाला ते देत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात काय जे वाईट केले असेल ते आता पुसले गेले आहे. देवाने देवाच्या आशीर्वादाने ते पुसून टाकले आहे. आता तुम्ही निश्चिंत राहा आणि पुढे जा. देवाचे आशीर्वाद तुमच्या संपूर्ण आयुष्याला वळण देत आहे, ते स्वीकार करा, आनंदी व्हा, तत्पर राहा.
दुःखी राहणे सोडा, आनंदी राहा आणि शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. तुमच्या मनाला स्पर्श करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त केला आहे तेव्हा तुमच्यासाठी दुःखाचे दिवस सरले आहेत आणि तुमच्या दुःखाचे दिवस सुखात रूपांतरित करून देव तुम्हाला पैशाच्या कमतरतेपासून विपुलतेकडे वळवत आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही पुण्याचे अधिक भागीदार व्हाल. शांतपणे हे ऐकत राहा, कारण हा संदेश नसून तुमच्या प्रार्थनेचे उत्तर आहे जे देवाने तुमच्यापर्यंत पाठवले आहे. तुम्ही आता अशा हंगामात प्रवेश करत आहात जिथे तुमच्यासाठी विपुलता, सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण आहेत. तुम्ही ज्या नात्यांना मागील काळात गमावले आहे असे वाटत आहे तेच नाते अधिक प्रेमासहित तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. तुम्ही आणि तुमचे परिवार सुखी आणि आनंदी होणार आहात. तुम्ही ज्या गोष्टी इच्छित करत आहात त्या सर्व काही आनंदासह तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. आशीर्वाद विपुलतेत परिवर्तित होत आहेत. तुम्ही काही भेटवस्तू आकर्षित करत आहात. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकाल तेव्हा देव तुमच्या दिशेने एक आनंदाची वस्तू, जी भेटवस्तू आहे ती पाठवत आहे. ती स्वीकारण्यास तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय देवा, मी ते स्वीकारतो असे टाईप करा. देव तुमच्या जीवनातून आनंद, विपुलता, भरभराट अधिक करोत आणि तुमच्या जीवनातून ज्या काही कमतरता आहेत, जे काही त्रास आहेत ते सर्व काही काढून टाको, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.